नारद पुढे म्हणाले, एके दिवशी मी गोलोकात गेलो. तेथे सतत रास क्रीडा चालू असते. तेथे मला राधाकृष्णाचे दर्शन झाले. मी कीर्तनामध्ये तन्मय झालो. श्रीकृष्ण कीर्तनात मला अतीव आनंद वाटला. प्रसन्न होऊन राधाजीने श्रीकृष्णाजवळ माझी शिफारस केली की नारदाला काहीतरी प्रसाद द्या. श्रीकृष्णाने मला प्रसाद दिला. व्यासाने विचारले, प्रसादामध्ये देवाने तुला काय दिले? तेव्हा नारद म्हणाले, प्रसाद म्हणून देवाने मला ही वीणा दिली. श्रीकृष्णाने मला म्हटले, श्रीकृष्ण चरित्र कीर्तन करीत करीत जगात भ्रमण कर व माझ्यापासून वेगळे झालेले अधिकारी जीव माझ्याकडे परत आणून दे. संसार प्रवाहात वाहत जाणाऱ्या जीवांना माझ्याकडे घेऊन ये. भगवंताला कीर्तन भक्ती अतिप्रिय आहे. ही वीणा घेऊन मी जगात भ्रमण करीत असतो. वीणेच्या स्वरावर मी नामसंकीर्तन करीत असतो. एखादा अधिकारी भक्त किंवा योग्य शिष्य मिळाला की त्याला भगवंताकडे घेऊन जातो. मला रस्त्यात ध्रुव मिळाला, त्याला मी प्रभूकडे घेऊन गेलो. मला प्रल्हाद मिळाला, त्यालाही प्रभूपाशी नेले. असे जे भक्त मिळाले त्यांना मी प्रभू जवळ घेऊन गेलो. जे कोणी भक्त मिळतात त्यांना मी प्रभू जवळ नेतो. सत्संगात मी भगवत कथा ऐकली. कथा ऐकून मी कृष्ण कीर्तन करू लागलो आणि माझे भगवत प्रेम पुष्ट करू लागलो. आता जेव्हा मला इच्छा होते तेव्हा श्रीकृष्ण मला दर्शन देतात. माझ्याबरोबर श्रीकृष्ण नाचू लागतात. मी माझ्या देवाचे काम करतो म्हणून मी देवाला फार आवडतो. कीर्तनात संसाराचे भान नसले म्हणजे कीर्तनाचा खरा आनंद मिळतो. कीर्तनात तन्मय झालेला जीव संसार विसरतो. कीर्तनाने संसार संबंध सुटत असतो आणि प्रभूशी संबंध जुळत असतो.
संसाराचे ध्यान सोडण्याचा प्रयत्न करा. कीर्तनात केव्हा आनंद येतो? जिभेने प्रभूच्या नावाचा उच्चार, मनाने त्याचेच चिंतन आणि दृष्टीने त्याचेच स्वरूप पाहाल तेव्हा. कलियुगामध्ये नामसंकीर्तनाने पाप भस्म होते, हृदय शुद्ध होते, परमात्मा हृदयात सामावतो, परमेश्वराची प्राप्ती होते. म्हणून कथेत कीर्तन झालेच पाहिजे. कीर्तनाशिवाय कथा परिपूर्ण होत नसते. कलियुगात स्वरूप सेवा लवकर फळत नाही. स्मरण सेवा अर्थात नामसेवा लवकर फल देते. हे महर्षे, या सर्वांचे मूळ सत्संग होय. सत्संगाचे फार महत्व आहे. जो सत्संग करतो तो संत बनतो. श्रीकृष्ण कथेने माझे जीवन शुद्ध झाले आहे. श्रीकृष्ण कथा ऐकून मला माझे खरे जीवन जगता आले. कथा ऐकून वैराग्य धारण करा आणि स्वभावात बदल घडू द्या. संयम वाढवून जर भजनाची गती तीव्र केली तर सफलता जरूर मिळेल. नारद व्यासांना म्हणतात, आपण मला जो मान देता तो सत्संगाचा मान आहे, माझा नव्हे. सत्संगानेच मी मानकरी बनलो. भिल्लांच्या मुलाबरोबर खेळणारा उनाड मुलगा मी सत्संगानेच देवर्षी झालो आहे. जय जय रामकृष्ण हरी.